वनविभागात वर्षानुवर्ष रोजंदारीवर वनमजूर म्हणून गेल्या तीस वर्षांपासून रोजंदारीवर रोपवन संरक्षणाचे काम करत आहेत, त्यांना कायम केले जात नाही. कित्येक लोकांचे उच्च न्यायालयात व औद्योगिक न्यायालयात निकाल झालेले आहेत. ते आदेश वन विभाग पाळत नाही, त्यांना कायम करत नाही. मात्र Shailesh Tembhurnikar P C F Nagpur यांनी पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी एक प्रस्ताव वनसचिव यांना सादर केला की वन विभागाला बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनमजुरांची कमतरता आहे व गरज आहे. असे आहे तर आमच्या जुन्या मजुरांना कायम का करत नाही, त्यांच्यावर अन्याय का केला जातो, हे हे त्यांना आधी कायम करा मग नवीन भरती करावी. असे न केल्यास आम्ही लवकरच मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करू, असे नाशिक जिल्हा वनश्रमिक संघ उपाध्यक्ष राजेंद्र साळुंके यांनी सांगितले.
मी राजेंद्र काळू साळुंके, नाशिक जिल्हा वनश्रमिक संघाचा उपाध्यक्ष बोलतो. वन विभागात वर्षानुवर्ष रोजंदारीवर काम करणाऱ्या लोकांना वन विभाग कायम करत नाही. मात्र असे असताना वन विभागाचे प्रधान मुख्य वनसंरक्षक नागपूर यांनी बावीस पाच दोन हजार चोवीसला एक असा आदेश पारित केला की नवीन बारा हजार नऊशे एक्क्याण्णव लोक बाहेरून घ्यायचे आहेत वनमजूर. मात्र जे तीस वर्षापासून रोजंदारीवर काम करत आहेत त्यांच्या बाजूने औद्योगिक न्यायालय, हायकोर्ट यांनी कायम करण्याचे आदेश पारित केलेले असताना देखील ते आदेश मात्र वन विभाग पाळत नाही आणि बाहेरून बारा हजार नऊशे एक्क्याण्णव लोक कसं काय घेतात? पहिले या जुन्या लोकांना न्याय दिला पाहिजे, त्यांच्या कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं पाहिजे आणि तीस वर्ष रोजंदारी सेवे जी झालेली आहे त्यांना न्याय दिला पाहिजे. असं जर नाही केलं तर मी पंचवीस तारखेलाच पत्रव्यवहार केलेला आहे वनसचिव गोपाल रेड्डी यांना व राज्यपाल यांना आणि त्याच्याप्रती माननीय वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना सुद्धा रवाना केलेले आहेत. जर त्यांनी फेरविचार केला नाही आणि तो आदेश रद्दबादल केला नाही आणि जुन्या लोकांना जर न्याय त्यांनी दिला नाही तर मी हायकोर्टात चॅलेंज करणार म्हणजे करणार, कारण माझ्या तीस वर्ष रोजंदारीवर सेवा केलेल्या लोकांवर फार मोठा अन्यायकारक आहे. त्या जी आरमध्ये अशा जाचक अटी आहेत की वयाचं पंचावन्न वर्ष वय पाहिजे, दहावी पास पाहिजे, बारावी पास पाहिजे. ज्यांना भरतीच करायची आहे आमचा विरोध नाही आहे, पण मात्र जुने जे लोक आहेत त्यांना पहिले कायम करावं, त्यांची तीस वर्षाच्या सेवेला ते न्याय द्यावा आणि खुशाल त्यांनी नवीन भरती करावी. कारण मी स्वागतच करेल, नवीन जे सुशिक्षित लोक येतील, नोकऱ्या नाही येत त्यांना नोकऱ्या पाहिजे, मी त्यांच्या बाजूनेच राहील, पण मात्र जुन्यांना न्याय दिल्याशिवाय नवीन एकही भरती करू नये. आणि असं जर झालं नाही तर मी लवकरात लवकर माझं मुंबईला हायकोर्टाच्या वकिलांशी बोलणं चालू आहे. मी एवढ्या आठवड्यात हायकोर्टात रिट पिटिशन आर्टिकल दोनशे बावीस किंवा दोनशे सव्वीसनुसार मी दाखल करणार आहे.
शासनाने दखल घ्यावी. वनमंत्री सुधीर भाऊ यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही बावीस सात दोन हजार तेवीसला नरहरी झिरवळ साहेबांच्या दालनात जे मान्य केलेलं आहे की मी हा प्रश्न तीन महिन्यात संपवतो, तर त्या गोष्टीला आता एक वर्षापेक्षा जास्त झालेले, आपण ते वचन पाळलं नाही आणि त्यामुळे माझ्या लोकांचं नुकसान होतंय. पहिले जुन्या लोकांना न्याय द्यावा आणि खुशाल नवीन भरती करावी.